राज्यातील बहुतांशी शहरांच्या कमाल तापमानात वाढ झाल्यामुळे उन्हाचे चटके बसत असतानाच आता पुढील 7 दिवस राज्यात काही ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. महाराष्ट्रात काही जिल्ह्यात वादळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. काय आहे हवामान विभागाचा अंदाज हे पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. संपूर्ण कोकण, खानदेश, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड, नांदेड, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, अमरावती या जिल्ह्यात 3 ते 10 मे पर्यंतच्या आठवड्यात ढगाळ वातावरण राहील. काही ठिकाणी एका दुसऱ्या दिवशी विजांचा गडगडाट, वाऱ्यांसह पावसाची शक्यता आहे. या वातावरणाचा प्रभाव विदर्भातील जिल्ह्यात जाणवू शकतो. तसंच गारपिटीचीही शक्यता आहे. मुंबईत सकाळी आकाश ढगाळ असेल तर दुपारी निरभ्र राहील. महाराष्ट्रात कमाल तापमान 38 अंशापर्यंत असून तर काही ठिकाणी 40 अंश सेल्सिअसपर्यंत आहे. आजपासून तापमानात 2 अंश सेल्सिअसने खालावण्याची शक्यता आहे. सध्या महाराष्ट्रात रात्रीचा उकाडा वा कुठेही उष्णतेच्या लाटेची शक्यता नाही. ईशान्य राजस्थानात समुद्रसपाटीपासून 1.5 ते 3 किलोमीटर उंचीवर चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे. पंजाबपासून राजस्थान, मध्य प्रदेश, विदर्भ, मराठवाडा, कर्नाटक ते उत्तर केरळपर्यंत दक्षिणोत्तर हवेचा कमी दाबाचा पट्टा विस्तारला आहे. राजस्थानमधील जैसलमेर येथे देशातील उच्चांकी 46.7 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. राज्यात उन्हाचा चटका आणि उकाड्यात वाढ टिकून आहे. मुंबईसह ठाणे, पालघर आसपासच्या भागात येत्या रविवारपासून पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मुंबई आणि ठाणे परिसरात गडगडाटासह पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. तर पालघर भागात हलक्या सरींचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. या पावसामुळे उकाड्यापासून काहीसा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. तसेच आज म्हणजे 3 मे रोजी हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार नाशिक, यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तसेच नांदेड, लातूर, अहिल्यानगर, पुणे, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यांना वादळी वाऱ्यासह हलक्या स्वरूपाच्या पावसाचा अंदाज दिला आहे.